लाळ आणि खुरकत ह्या आजारामध्ये विशेषतः जनावराच्या तोंडामध्ये आणि पायामध्ये अशा दोन टप्प्यामध्ये त्याला जखमा होऊ शकतात. तर तोंडामधील लाळ असते त्यावेळी किंवा पायामधील खुरामधील जखम असते त्यावेळीसुद्धा जनावरांना मोठ्या प्रमाणात ताप येतो, तीव्र स्वरूपाचा ताप येतो, जनावराचं खाणंपिणं बंद होतं, जनावराच्या नाकातून आणि तोंडातून घाण पडायला सुरुवात होती, लाळ पडायला सुरुवात होती आणि मग ती तोंडातून ज्यावेळी लाळ पडते त्यावेळी आपण त्याला लाळ आली असं आपण म्हणतो. ज्यावेळी जनावराच्या खुरामध्ये ज्यावेळी जखमा होतात त्यावेळी ती खुराचं म्हणजे खुरकत हा आजार झाला असं आपण म्हणतो. लाळ खुरकत आजार हा दूषित पाणी, दूषित चारा, दूषित हवा आणि सहवास संपर्कामुळे प्रामुख्याने वाढत जातो. मग ह्या दोन टप्प्यामध्ये जनावराचं पूर्णतः प्रतिकारक्षमता कमी झाल्यामुळं उत्पादन आणि पुनरुत्पादन या दोन्ही गोष्टीवरती मोठ्या प्रमाणात पर- परिणाम होतो. आणि यासाठी काही ज्या गोष्टी असतात उपचाराच्या, ह्याच्यामध्ये तैलयुक्त अशा स्वरूपाची औषध प्रणाली वापरली जाते किंवा वेदनाशामक औषध वापरले जातात, अँटीबायोटिकसुद्धा काही ठिकाणी वापरले जातात. परंतु त्या त्या स्ट्रेननुसार चार पाच प्रकारचे ट्रेन स्ट्रेन्स आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे व त्याचे प्रकार आहेत, ह्या प्रकारामध्ये ते ते औषध तिथं लागू होतं. परंतु याला लिमिटेशन्स असल्यामुळं आपण याच्यामध्ये जर हर्बल पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणात केला तर जनावराला त्याचा त्रास होत नाही, शिवाय होणारा खर्चसुद्धा कमी होतो आणि जनावर खाऊ पिऊ लागतं. जनावर खाल्ल्यानंतर त्याची प्रतिकारक्षमता अर्थात त्याची ताकद वाढते आणि त्यामुळं आपल्याला होणारं संभाव्य नुकसान असतं ते आपल्याला टाळता येऊ शकतं. यासाठी गोकुळनं काय केलेलं आहे ती ही ज्वरशामक, गोकुळ ज्वरशामक, याच्यामध्ये आपण जिरे, मेथी, नंतर काळी मिरी, हळद आणि लसूण, कांदा, कडुलिंब, चिराटा नावाची वनस्पती अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींचा त्याच्यामध्ये आपण पावडरी करून काही गोष्टीचे एकत्रीकरण करून मिश्रण करून आपण ही पावडर तयार केली. ही पावडर पस्तीस ग्रॅमची पॅकेट आहे. हे पॅकेट आपण गूळ शंभर ग्रॅम आणि एक खोवलेला नारळ की ज्याच्यामध्ये आपण हे एक पॅकेट पूर्ण पस्तीस ग्रॅमचं टाकायचं आहे. हा एका जनावराचा एका दिवसाचा डोस होतोय आणि हा डोस आपण देत असताना जनावराला छोटे छोटे गोळे करायचे आहेत किंवा लाडू तयार करायचा आहे आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ असं किमान दिवसातून चार ते पाच वेळा त्या जनावराला जनावराच्या तोंडामध्ये चाटण स्वरूपात त्याला द्यायचं आहे. कुठ कोणत्याही पद्धतीने त्या जनावराला पाजणे किंवा फक्त त्याच्या पुढ्यात ठेवणं असं करायचं नाही. जे जनावर खात असेल त्याला देण्यात काही अडचण नाही आहे, परंतु जर जर खा जनावर जर खात नसेल तर त्याला चाटण स्वरूपातच द्यायचं. अशा पद्धतीनं ही उपचार प्रणाली आपल्याला जनावर ज्यावेळा आपल्याला वाटतं की बाबा माझं जनावर तर खायला लागलेलं आहे तोपर्यंत आपण हे देत राहायचं आहे. खा खाण्याचे ज्यावेळा बंद असते त्यावेळा आपल्याला उपचार पद्धती चालू करायची. म्हणजे अर्थात लक्षणं जर समजा तुम्हाला दिसत असतील तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही आपण हे उपचार प्रतिबंधात्मक उपाय म्हणून सुद्धा वापरले जाऊन हरकत नाही.
आणि आज लाळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, तोंडामध्ये जखमा झालेल्या आहेत, जिभेवरती, टाळूवरती किंवा हिरड्यावरती त्याला छाले पडले आहेत किंवा त्याला जखमा झाल्या आहेत, अशा वेळी ह्या पद्धतीचा सुद्धा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने करता येतो. लाळ खुरकत आजार आल्यानंतर आपण सर्व दूध उत्पादक जागृत होतो, तोपर्यंत त्याची गंभीरता आहे ते आपण गांभीर्याने त्याकडे बघत नाही. तर ह्याच्यासाठी सुरुवातीपासूनच आपण जर जनावर चार महिन्याचं ज्यावेळेला असतं वासरू किंवा रेडकू असते त्यावेळी त्या जनावराला पहिल्यांदा लसीकरण करून घेतलं पाहिजे. जी जनावरं गाभण असतात त्यावेळी गाभण जनावरांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटच्या तीन महिन्यामध्ये शक्यतो लसीकरण करू नये.